नमस्कार मित्रांनो, अभिमान शहाणपण संपवतो ही अतिशय सुंदर अशी कथा आज आपण पाहणार आहोत. एकदा तन्विकला घराचा प्रमुख असल्याचा अभिमान वाटला की त्याच्याशिवाय त्याचे कुटुंब चालत नाही. त्याचे छोटेसे दुकान होते, त्यातून मिळणारे उत्पन्न हेच त्याच्या कुटुंबाच्या उत्पन्नाचे एकमेव साधन होते. तो एकटाच कमवणार असल्याने त्याच्याशिवाय काहीच करता येणार नाही असे त्याला वाटायचे. तो लोकांसमोर फुशारकी मारायचा. एके दिवशी तो एका साधूच्या सत्संगला पोहोचला. संत सांगत होते, या जगात कोणाचेही काम कोणाशिवाय थांबत नाही. माझ्याशिवाय कुटुंब किंवा समाज थांबेल याचा अभिमान बाळगणे व्यर्थ आहे. प्रत्येकाला त्याच्या नशिबानुसार मिळते. सत्संग संपल्यावर सरांनी संतांना सांगितले, माझ्या घरचा खर्च मी दिवसभर कमावलेल्या पैशातून भागतो. माझ्याशिवाय माझे कुटुंब उपाशी मरेल. संत म्हणाले, हा तुझा भ्रम आहे. प्रत्येकजण त्याच्या नशिबाचे खातो. त्यावर कुटुंब प्रमुख म्हणाले, तुम्ही सिद्ध करा. संत म्हणाले, ठीक आहे, महिनाभर कुणालाही न सांगता घरातून गायब होऊन जा. त्याने नेमके तेच केले. वाघाने त्याचे जेवण बनवले असा संदेश संताने पसरवला. प्रमुखाचे कुटुंबीय अनेक दिवस शोकात होते. अखेर गावकरी त्यांच्या मदतीसाठी पुढे आले. एका व्यावसायिकाने आपल्या मोठ्या मुलाला त्याच्या घरात नोकरी दिली. गावकऱ्यांनी मिळून मुलीचे लग्न लावून दिले. एका व्यक्तीने आपल्या धाकट्या मुलाच्या शिक्षणाचा खर्च उचलण्याचे मान्य केले. एक महिन्यानंतर प्रमुख रात्री लपून त्याच्या घरी आला. भूत आहे असे समजून घरच्यांनी दरवाजा उघडला नाही. त्याने खूप विनवणी करून सर्व काही सांगितले. तेव्हा त्याच्या पत्नीचे दारातून उत्तर दिले, आम्हाला तुमची गरज नाही. आता आम्ही पूर्वीपेक्षा जास्त आनंदी आहोत. त्या व्यक्तीचा सर्व अभिमान भंग पावला. मित्रांनो, जग कोणासाठी थांबत नाही. इथे सर्वांशिवाय काम होऊ शकते. जग हे नेहमी चालत आले आहे आणि पुढेही चालणार आहे. जगावर राज्य करण्याचा दावा करणारे महान सम्राट धूळ खात पडले आहेत. जग त्याच्याशिवाय चालू आहे. म्हणून एखाद्याच्या सामर्थ्याचा, एखाद्याच्या संपत्तीचा, एखाद्याच्या कामाचा, एखाद्याच्या ज्ञानाचा अभिमान व्यर्थ आहे. सेवा सर्वोपरी आहे. कथा कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. नवीन नवीन कथा पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. धन्यवाद.